प्रियसूरया तेजो वारिमृदां यथा विनिमयो यत्र त्रिसर्गो मृषा धाम्ना स्वेन सदा निरस्त सत्यं परं धीमहि सत्यं. पुस्तक देऊ एक न्या न्या कोणाला होईल चालेल.
येऊ का?
ते तो गा उत्तम पुरुष जो तृतीय का निष्कर्ष दोही हुनी अनेक मागिला जो. भगवान सिद्धेश्वराच्या असीम कृपेनं श्री रुक्मिणी पांडुरंगाच्या चरणाजवळ बसलो श्री सद्गुरू ज्ञानेश्वर महाराज, श्री जगद्गुरू तुकाराम महाराज, श्री संत एकनाथ महाराज यांच्या चरण सानिध्यामध्ये आपण सर्वजण मिळून महान ग्रंथराज ज्ञानेश्वरीच्या पंधराव्या अध्यायाच्या पाचशे एकोणतीस ओवीचा आपण विचार करतो आहोत. बरोबर आहे ना ओवी? येतो गा उत्तम पुरुष जो तृतीय का निष्कर्ष दोही होणी आणि मागिला जो. भगवान श्रीकृष्ण परमात्मा अर्जुनाला सांगतात की अर्जुना, वृत्ती ज्ञाना वाचून जे केवळ ज्ञान राहते, केवळ ज्ञान, ते केवळ ज्ञानच तो उत्तम पुरुष आहे. जो मागचे जे अक्षर आणि अक्षर सांगितले त्या अक्षराक्षराहून वेगळा आहे हा. तिसरा हा शेवटचा पुरुष आहे. आपण आतापर्यंत क्षर आणि अक्षर, क्षर प्रकृती, अक्षर जीवात्मा या दोन पुरुषाचं वर्णन सांगितलेलं. क्षर म्हणजे नष्ट होणारा, क्षरणे म्हणजे नष्ट होणे, नाश पावणे, आणि अक्षर म्हणजे जीवात्मा. या दोन पुरुषाचं वर्णन आपण आतापर्यंत केलं. त्याही पेक्षा आता वेगळा हा तिसरा पुरुष आहे, तो आहे <clears throat> उत्तम पुरुष. एक दृष्टांत देऊन सांगता आहेत, सुषुप्ती आणि स्वप्नापासून बहुवी अर्जुना जाणणे जैसे आणा बोधाचेची. भगवान म्हणतात अर्जुना, सुषुप्ती याचा अर्थ झोप, झोप आणि स्वप्नाहून जागृती जशी पुष्कळ पटीनं वेगळी आहे
हो.
आणि ती
हो.
वेगळ्या बोधाची आहे. या ठिकाणी सांगितलेली जागृती आणि क्षरपुरुषाची जागृती वेगळी. इथली जागृती म्हणजे बोध, बोधाला जागृती म्हटलेलं आहे. जाग होणं म्हणजे बोध, ज्ञान होणं. कारण अक्षर पुरुषानंतर उत्तम पुरुषाचं वर्णन चाललेलं आहे. घन अज्ञान सुषुप्ती ही अक्षर पुरुषाच्या ठिकाणी, जीवाच्या ठिकाणी आहे. घन अज्ञान सुषुप्ती ही जीवाच्या ठिकाणी आहे. घन अज्ञानापासून जागृती अवस्था येणं हे अत्यंत उत्तम पुरुषाचं लक्षण आहे. म्हणजे अज्ञानातून ज्ञानात येणं, ज्ञानरूपी जागृती निर्माण होणं हे आहे उत्तम पुरुषाचं लक्षण. ज्ञानस्वरूप म्हणजे सच्चित आनंद. सत म्हणजे त्रिकाला अबाधित, चित म्हणजे ज्ञानस्वरूप आणि आनंद स्वरूप. असा जो परमात्मा आहे, असा जो परमपुरुष आहे, त्याला दुसरा हा दृष्टांत देत आहेत का रश्मी आणि मृगजळा पासोनिक अर्कमंडळा अफाट तेवी वेगळा उत्तमुगा. त्याला पुन्हा दृष्टांताने सांगता आहेत की रश्मी आणि मृगजळा. अर्जुना, सूर्याचे किरण आणि मृगजळ.
जसं याच्यात फार वेगळेपणा आहे. सूर्याचं किरण ओरिजिनल आहे आणि मृगजळ हा भास आहे. या दोन्हीमध्ये फार मोठा फरक आहे, वेगळेपणा आहे. तसं उत्तम पुरुष, मागचे जे दोन पुरुष सांगितले क्षर अक्षर, या दोन्हीहून फार वेगळा आहे तो. सूर्यमंडळापासून किरण उत्पन्न होतात आणि त्या किरणाचा उखीर भूमीशी संयोग होतो आणि संयोग झाल्यापासून त्यापासून मृगजळ निर्माण होतं, भास, झळ्या त्या वाफा निर्माण होतात आणि वाफा त्या पाण्यासारख्या दिसतात, त्याला मृगजळ असं म्हणतात. मृगजळ का म्हणतात? तर हरणं त्याला भुलतात झालं आणि हरणं भुलून ते मृगजळ त्याचे धावत राहतात आणि शेवटी ते पाणी नाही आहे, छाती फुटून मरतात झालं. तेव्हा सूर्यमंडळापासून हे सर्व घडतं. तसं हा जो उत्तम पुरुष आहे, या उत्तम पुरुष म्हणजे परमात्मा, या परमात्म्यापासून अक्षर, अक्षरापासून क्षर, म्हणजेच त्यानंतर तिसरा पुरुष आहे उत्तम, मूळ पुरुष उत्तम पुरुष आहे. ज्याप्रमाणे मृगजळ त्याप्रमाणे क्षर आहे, सूर्यकिरणाप्रमाणे अक्षर आहे आणि उत्तम पुरुष हा ज्ञानस्वरूप आहे. तिसरा दृष्टांत दिला. आणखी एक दृष्टांत देत आहे. हेना काष्ठीचा काष्ठा होणी अनारिसा जैसा वन्ही, तैसा अक्षराक्षरापासून ज्ञानचितो. जाऊ द्या म्हटले, लाकडाच्या लाकडातला जो अग्नी आहे, लाकडामध्ये तर अग्नी आहेच, आता या खांबातही अग्नी आहे, पण तो सामान्य रूपाने आहे. चुलीमध्ये विशेष रूपाने असतो तो आणि लाकडामध्ये तो सामान्य रूपाने आहे. जसा लाकडातला अग्नी तो लाकडापासून वेगळा आहे, अग्नी आहे त्याचं लाकूड स्वरूप नाही आहे, त्यातला अग्नी वेगळा लाकूड वेगळं. तसा तो उत्तम पुरुष जो आहे तो या क्षर आणि अक्षर या दोन्हीपासून वेगळा आहे आणि तो श्रेष्ठ आहे, म्हणून त्याला उत्तम पुरुष म्हटलेला आहे. त्यालाच परमात्मा असं म्हणतात.
या ठिकाणी उत्तम पुरुषाचं व्यापकत्व सांगितलेलं आहे की उत्तम पुरुष हा सर्व ठिकाणी व्यापलेला आहे. जळी स्थळी काष्टी पाषाणी सर्व ठिकाणी तो नाही ऐसा ठाव उरलासे कवण. परमात्मा नाही अशी जागाच नाही, सर्व ठिकाणी तो भरून उरलेला आहे, म्हणजे तो सर्व ठिकाणी व्यापक आहे. अर्थात मागच्या दृष्टांतात तो व्यक्त होत व्यक्त होत नव्हता असं म्हटलं जाईल. लाकडाचा जसा अग्नी लाकडापासून व्यक्त होत नाही, लाकडातच आहे, आहे तो अग्नी वेगळा, लाकूड वेगळा आहे, पण लाकडापासून तो वेगळा होत नाही. आहे लाकडात पण तो वेगळा होत नाही. ज्यावेळी लाकूड जर अग्नीमध्ये घातलं तर त्यातला अग्नी तो प्रगट होतो. पण लाकडातला अग्नी हा परिच्छिन्न आहे, लाकूड स्वरूप नाही येतो, पण वेगळा आहे. लाकूड म्हणजे अग्नी नाही, अग्नी म्हणजे लाकूड नाही. अर्थात तसं लाकडातल्या अग्नीप्रमाणे लाकडापेक्षा व्यापक तो अग्नी आहे. तसा हा परमात्मा जो आहे तो क्षर आणि अक्षर या सर्वांमध्ये व्यापलेला आहे. क्षराक्षरात व्यापून पुन्हा तो सगळ्याच्या वेगळाच आहे. पै ग्रासोनी आपुली मर्यादा, एक करीत नदी नदा, उठी कल्पांती उदावादा एकार्णवाचा. पै ग्रासुनी आपुली मर्यादा. कल्पाच्या शेवटी, कल्प म्हणजे ब्रह्मदेवाचा एक दिवस, त्याला कल्प असं म्हटलेलं आहे. तेव्हा म्हणून या ठिकाणी दृष्टांत दिला, उठी कल्पांती उदावादा एकार्णवाचा, की कल्पाच्या शेवटी म्हणजे ब्रह्मदेवाचा एक दिवस संपल्यानंतर सर्वत्र जलमय होतं. म्हणजे कल्पाच्या शेवटी प्रलय काळ होतो आणि प्रलय काळामध्ये सर्व जलमय होतं, जिकडे तिकडे पाणीच असतं सर्व. त्याचे जी पूर्णत्व आहे त्या पूर्णत्वाची जी मर्यादा आहे ती कशी अशा प्रकारे व्यापलेली आहे, ती व्यापलेली मर्यादा जसं नदी समुद्र यांनी जसं ते मर्यादित झालेले पाणी, पण ज्यावेळी प्रलयकाळ होतो, ज्यावेळी कल्प संप होतो, कल्प पूर्ण झाल्यानंतर हे सर्व त्या पाण्याने जसं व्यापून जातं, जिकडे तिकडे पाणीच पाणी असतं झालं असतं. त्याप्रमाणे परमात्मा हे क्षर अक्षर जर सोडले तर सर्व ठिकाणी तो व्यापलेला आहे. त्याच्याशिवाय दुसरं काहीच नाही आहे, एक परमात्माच आहे. दृष्टांताने सांगता आहेत किंवा कल्पांताच्या शेवटी समुद्र, नद्या, तळे ही काही मर्यादा राहत नाही, जिकडे तिकडे पाणी व्यापलेलं असतं. त्याप्रमाणे सर्व हे दिसणारं विश्व परमात्मा आपल्यामध्ये सामावून घेतो आणि म्हणून त्याला उत्तम पुरुष असं म्हटलेलं आहे. खरं जर विचार केला तर तो नुसता व्यापलेलाच आहे असं नाही, तर सर्वस्य चाहम हृदि सन्निविष्टो, सर्वांच्या हृदयदेशी मी अमुका आहे ऐशी, जी बुद्धी स्फुरे अहर्निशी ते वस्तुगामी. सर्वांच्या हृदयामध्ये सर्वाघटी राम देहादेही एक, सर्वांच्या अंतर्यामी असून पुन्हा सर्वाहून वेगळा आहे. सर्वांच्या अंतर्यामी आहे आणि पुन्हा सर्वाहून वेगळा आहे, म्हणजे व्यापक आहे. त्यामुळे सर्वांचा लय त्या परमात्मा स्वरूपाच्या ठिकाणी होतो, म्हणजे त्याच्यापासूनच सर्वांची उत्पत्ती होते आणि शेवटी तोच सगळ्यांचं पालन करतो आणि शेवटी सर्वांचा लय त्याच्यामध्ये होतो. अर्थातच उपनिषदात सांगितलेलं आहे, सर्वं खल्विदं ब्रह्म नेह नानास्ति किंचन. सर्व ठिकाणी परमात्मा व्यापलेला आहे, सर्व ब्रह्मच आहे. जे जे दृष्टी दिशे ते ते हरिरूप. हे सर्व त्या परमात्म्यापासून निर्माण होतं आणि शेवटी परमात्म्यातच विलीन होतं. पाऊस पडला की जसं सगळं हिरवगार होतं आणि उन्हाळ्यात ते सगळं कुठे जातं, सगळं लीन होतं त्या पृथ्वीमध्ये. पृथ्वीपासून निर्माण होतं आणि पृथ्वीमध्येच लीन होतं ते सर्व. त्याप्रमाणे हे सर्व विश्व दिसणारं सर्व ब्रह्मांड हे परमात्म्यामध्ये लीन होतात आणि शेवटी परमात्म्यापासूनच उत्पन्न होतात.
तैसे स्वप्न ग सुषुप्ती ना जागराची गोठी अथी, जैसे गिळले देवराती प्रलय तेजे. तैसे स्वप्न ना सुषुप्ती ना जागराची गोठी अथी. ज्याप्रमाणे प्रलय काळाच्या तेजाने दिवस आणि रात्र याला खाऊन टाकते, प्रलय काळाचं तेज, त्या प्रलय काळामध्ये दिवस आणि रात्र हे राहत नाही. त्याप्रमाणे स्वप्न, सुषुप्ती, जागृती यांची गोष्ट सुद्धा उत्तम पुरुषाच्या ठिकाणी राहत नाही. शेवटी हा दृष्टांत देताना महाराज सांगतात किंवा प्रलय काळामध्ये काहीच राहत नाही, दिवस नाही, रात्र नाही, काही नाही, काही नाही, कुठल्या प्रकारची अवस्था शिल्लक राहत नाही. आणि त्यामुळे उत्तम पुरुषाच्या ठिकाणी त्याप्रमाणे ना स्वप्न, ना सुषुप्ती, ना जागृती, काहीच कुठल्याही प्रकारची अवस्था परमात्मा स्वरूपाच्या ठिकाणी नसते. आणि त्यामुळे तो नित्य अखंड आहे, नित्य अखंड. कोणतीच उपाधी त्या ठिकाणी परमात्म्याच्या ठिकाणी कोणत्याही प्रकारची उपाधी नाही आहे, म्हणून तो नित्य आहे. लक्षात ठेवा, उपाधी आली की क्षरत्व आलं, क्षरत्व म्हणजे नाश. उपाधी आली की नाश असतो, पण परमात्मा हा निरुपाधिक आहे, अव्यक्त आहे, व्यापक आहे, त्याचा नाश कधीच नाही. अशा पद्धतीनं उत्तम पुरुषाचं नित्यत्व आणि व्यापकत्व या ठिकाणी स्पष्ट करून सांगितलेलं आहे. मग एकपण ना दुजे, ऐसे नाहीच हे नेनिजे, अनुभव निरुबुजे बुडाला जेथे. आता माऊली काय सांगतात, मग एकपण ना दुजे, की ज्या परमात्मा स्वरूपाच्या ठिकाणी एकही नाही द्वैतही नाही, कारण सर्व व्यापक आहे परमात्मा, तिथं एक सुद्धा म्हणता येत नाही, लक्षात ठेवा. मग ज्या ठिकाणी एक पण नाही आहे, मग त्या एकपणाच्या सापेक्ष दुजेपण पण नाही आहे, लक्षात ठेवा.
नाही.
कारण एकाच्या सापेक्ष दोन आहे, म्हणजे द्वैतही राहत नाही अथवा नाहीच आहे, जिथे द्वैताचा मागमूस नाही, लक्षात ठेवा. परमात्मा स्वरूपाच्या ठिकाणी काहीच नाही तिथं, ना जग ना कुठल्याही प्रकारचं जीवमात्र तिथं नाही आहे, सगळं एक म्हणजे एक परमात्मा आहे. त्यामुळे त्याला उत्तम पुरुष असं म्हटलेलं आहे.
तिथं सापेक्षिक प्रकार नाहीये. काय बरं, जिथं नाही काहीच मग ते कळतही नाही. तो व्यापक परमात्मा कळतही नाही. काही निर्गुणाची उपासना करणारे लोक आहेत, तर निर्गुणाची उपासना काय करतात कुणास ठाऊक. त्याचं ध्यान, त्याचा जप, त्याचं नाक काय घेतात माहीत नाही. मग काय निर्गुण जो परमात्मा आहे, अव्यक्त आहे, तो कळतही नाही, तो दिसतही नाही, लक्षात ठेवा. काय देव, आपल्या देवाच्या जरा मूर्ती आहेत, फोटो आहेत. मुसलमानाच्या देवाचं काय हो, मूर्ती नाही, फोटो नाही, मग काय आहे? आपल्यापेक्षा निष्ठा आहे. ते दिवसातून सगळं काम सोडून पाच वेळेस नमाज पडतात की नाही? आपण किती वेळ नमस्कार करतो देवाला, किती वेळ भजन करतो देवाचं? त्यांचा नियम म्हणजे नियम, ते सगळा उद्योग टाकून देतील. त्यांना देव दिसला का देव? नाही. फोटो आहे का त्याचा? नाही आहे. मूर्ती आहे का? काहीच नाही आहे. का? पण त्यांची निष्ठा आहे, निष्ठा. तसं सर्व इतर लोक समाजाची निष्ठा नाही आहे, भावना नाही आहे, फिरती भावना आहे. काय वार बदलला की देव बदलल्या जातो. म्हणून म्हटलं त्या ठिकाणी एक एकच परमात्मा आहे, तो निर्गुण आहे, तो व्यापक आहे. काय त्याचं काही नावही नाही, त्याचं काही भजनही करता येत नाही. निर्गुणाचं काय भजन करणार हो? काय तेव्हा पण काही निर्गुणाचं ध्यान करतात, काय करतात मला माहीत नाही. निर्गुणाचं ध्यान करणारे मी लोक पाहिले, ते डोळे झाकून बसतात, बसतात की झोपच घेतात. ती इतकी झोप घेत की फार जमिनीवर टेकतात डोकं त्यांचं. काय करता म्हणजे ध्यान करतो. कशाचं? झोपेचं कशाचं झोपतात. तर निर्गुणाचं काय ध्यान करणार हो? काय तेव्हा मुद्दा काय चाललेला आहे की परमात्मा कसं आहे तर दुजेपण नाही आहे, तिथं एकपणाच्या सापेक्ष दुजेपण आहे. तो परमात्मा सर्व ठिकाणी एक आहे, व्यापक आहे, निर्गुण आहे, अव्यक्त आहे, निराकार आहे. मग तो एक आणि द्वैत हा प्रकार तिथं नाही आहे. सापेक्षिक भाव परमात्मा स्वरूपाच्या ठिकाणी ओ नाहीये. म्हणून माऊलीनं म्हटलं एक ना तुझे, एकही नाही आणि दोनही नाही. अर्थात ते शून्य रूप आहे का? मग शून्य रूपही ओ नाही, लक्षात ठेवा. काय तेव्हा अशा प्रकारे तो याचं उत्तर माऊलीनं अमृतानुभवामध्ये सांगितले चौथ्या प्रकरणामध्ये. तरी काही नाही सर्वथा ऐशी जरी व्यवस्था, तरी नाही हे प्रथा कवनाशी. काहीच नाही, कुठंच नाही. मग नाही का? हो नाही असंही नाही. तो काहीच नाही, कुठंच नाही, दिसतही नाही, मग तो नाही का? नाही असंही नाही. असा तो उत्तम पुरुष काय, ज्याच्या ठिकाणी एक नाही, ज्याच्या ठिकाणी दोन नाही, ज्याच्या ठिकाणी शून्यही नाही, लक्षात ठेवा. हे करण्यासाठी माऊली ज्ञानराज सांगतायत की शून्य सिद्धांत बोधू कवणासी सत्ता हो सत होय सिद्धू न सता अपवादो वस्तू सिद्धू. माऊली म्हणतात शून्य सिद्धांत बोधू, म्हणजे या ठिकाणी शून्यत्व आहे का? शून्यत्वही नाही. मग तो कोणाला दिसतो का? दिसतही नाही. मग नाही का? नाही नाही. हो, नाहीचा अपवाद त्या ठिकाणी नाही आहे. आहे, जरी दिसत नसेल तर तो आहे. कशावरून आहे? परमात्मा आहे कशावरून? काय काय त्याचा अनुभव आहे? परमात्मा आहे याचा अनुभव. आपण चालतो, बोलतो, पाहतो, ऐकतो, खातो, पितो, जातो, येतो, ह्याच त्याचा अनुभव आहे. तो परमात्मा ज्यावेळी या शरीरातला जातो निघून किंवा नसतो, राहत नाही, त्यावेळी हे शरीर शरीर राहतं का? चाले हे शरीर कोणाची असत्ये, कोण बोलाविते हरिविण. परमात्मा नाही, परमात्मा नाही, देव नाही, देव नाही, देव दिसत नाही. अरे दिसत नाही, देव दिसण्याची वस्तू नाही आहे. देव हा अनुभवाचा विषय आहे. तुम्ही ज्याने ज्या ज्याच्यामुळे बघता, ज्याच्यामुळे ऐकता, ज्याच्यामुळे खाता, जाता, येता, चालता, तो देव आहे. हे मड चालत नाही, बोलत नाही, खात नाही, पित नाही, जात नाही, येत नाही, काही नाही. पण जोपर्यंत तो आपल्या हृदयस्थ आहे तोपर्यंत परमात्म्याच्या सत्तेने हे सगळा व्यवहार होतो. म्हणून परमात्मा नाही नाही आहे.
याकरता महाराजांनी आणि दृष्टांत दिलेला आहे. एक माणूस गावाच्या दूर असा अरण्यात जाऊन झोपला. त्याला गाढ झोप लागली. त्याला झोपेत जाणीवही राहिली नाही, मी कुठं आहे, कुठं झोपलो आहे, मी कोण आहे. कारण झोपेमध्ये कोणालाही जाणीव ना राहत नाही.
राहत नाही.
बरं, इतरांनाही त्याला पाहिलं नाही, दुसरं कोणी त्याला पाहिलं नाही, मग त्याला कोणी पाहिलं नाही, त्याला तो जाणत नाही, मग तो नाही का?
आहे.
आहे. त्याप्रमाणे बोधरूप परमात्मा आहे, जो निरंजनी निदेला तो आणखी नाही देखिला, आपलाही निमाला आठवू तया. जो जंगलामध्ये झोपलेला आहे त्याला स्वतःची आठवण नाही आहे, त्याला कोणी पाहिलं नाही आहे, म्हणून नाही का?
आहे.
आहे. त्याप्रमाणे हा उत्तम पुरुष आहे. झाला काय, तो कळत नाही, कळला नाही तरी आहे, दिसत नाही, दिसला नाही तरी आहे. म्हणून माऊली म्हणताय की त्या ठिकाणी अनुभव, अनुभवाने तो कळत असतो. परमात्मा हा दाखवण्याची वस्तू नाही, अव्यक्त निराकार नाही ज्या आकार, असा जो परमात्मा आहे तो परमात्मा अनुभवाचा विषय आहे. परमात्मा पाहण्याचा विषय नाही आहे. मग या मूर्ती त्याला परमात्म्याला तुमच्या आमच्याकरता साधू संतांनी सगुण रूपाला आणलं. कुठं ध्यान, कशाचं ध्यान करणार, कशाचं भजन करणार, कोणाचं नाम घेणार, मग त्याच्याकरता आणीलाही रूपाबळे करुणी खळी हरिदास. संत महात्म्यानी भक्तांनी त्याला आकाराला आणलं. वास्तविक पाहता तो निराकार, निर्गुण निराकार आहे, तो आकार त्याच्या ठिकाणी नाही आहे. असं भगवान या ठिकाणी अर्जुनाला अव्यक्त निराकार असणारा परमात्मा, त्याचंच नाव आहे उत्तम पुरुष. त्याचं वर्णन या ठिकाणी करता आहे. ऐसे आथी जे काही ते तो उत्तम पुरुष पाहिजे, जे परमात्मा येही बोलिये नाही. मग असा जो काहीच नाहीये, कुठंच नाहीये, दिसत नाहीये, तो उत्तम पुरुष आहे. त्याला उत्तम पुरुष असं म्हटलेलं आहे. आणि त्या उत्तम पुरुषाचा परमात्मा नावाने उल्लेख आहे. त्यालाच आपण परमात्मा, त्यालाच ब्रह्म म्हणायचं, त्यालाच आत्मा म्हणायचं, त्यालाच देवही म्हणायचं.
तेव्हा असं जे एक काही तत्व आहे म्हणजे तोच उत्तम पुरुष आहे किंवा परमात्माच तो आहे. विष्णू सहस्रनामात असं म्हटलेलं आहे, पूत आत्मा परमात्माचे. अर्थात परमात्मा हा अव्यय आहे आणि त्याला पुरुषाशी संज्ञा आहे. परमात्मा या शब्दामध्ये याचं भाष्य करत असताना भगवान शंकराचार्य सांगतायत की परमात्मा परम परमाश्वासावात्मा चेती परमात्मा कार्य कारण विलक्षणे नित्य शुद्ध बुद्ध मुक्त स्वभावाः. भगवान शंकराचार्य सांगतायत की जो परम आहे, जो आत्मा आहे, तो परमात्मा आहे आणि जो कार्यकारणापेक्षा भिन्न आहे, नित्य आहे, शुद्ध आहे, बुद्ध आहे, मुक्त आहे, असा तो परमात्मा. परमश्चासौ देहादि अविद्याकृत आत्मभ्या, म्हणजे सर्व प्राण्यांचा आत्मा जो आहे त्याचं नाव आहे परमात्मा. म्हणून या ठिकाणी त्याला उत्तम पुरुष असं म्हटलेलं आहे. तो सगळ्यापेक्षा वेगळा आहे आणि सगळ्यामध्ये व्यापक आहे, म्हणून त्याला उत्तम पुरुष म्हटलं. असं भगवान अर्जुनाला उत्तम पुरुषाची व्याख्या करता सांगताय. तेव्हा झालेली सेवा भगवत चरणी समर्पित करून राहिल्या सेवेचा भाग आपण उद्या पाहू. पुंडलिक वरदे ज्ञानदेव. ओम नमः.